शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, महायुती तसेच मित्र पक्षाचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारानिमित्त सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार धर्मवीर संजय गायकवाड यांच्या हस्ते प्रभू श्रीरामचरणी प्रचाराचे नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर प्रचार रॅलीला सुरुवात झाली. सदर रॅली सुरुवात गणेशनगर, साई मंदिर, कराळे लेआउट, गुलाबचंद नगर, डॉल्फिन जवळ बालाजीनगर, जुना आर टी ऑफिस मागील भाग, छत्रपती नगर, गौरक्षणवाडी, अण्णाभाऊ साठे नगर, वाल्मिकी नगर, परदेशीपुरा, भीमनगर या सर्व मार्गाने संपूर्ण प्रभाग क्रमांक एक मधून निघाली होती. यावेळी त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय संजय गायकवाड यांच्यासह महायुतीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसेना भाजपा मित्र पक्षाचे सर्व नगरसेवक, शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक तथा कार्यकर्ते तसेच प्रभागातील संपूर्ण नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.